लाईव्ह येते आहे, कारण मला असं वाटलं मगासचा सेशन हा आध्यात्मिक होता, आता आपल्या रोजचा गप्पांचा जो सेशन असतो तो एक करावा, कारण त्याच्यानंतर मला थोड्या वेळातच जायचं आहे मैत्रिणीकडे गप्पा मारायला आणि बुक रीडिंग सेशनला. तर म्हणलं त्याच्या आधी जरा एक सेशन करावं आणि मग जावं, कारण मला जे म्हणायचं आहे ते मी तेव्हाच्या तेव्हा नाही सांगितलं तर मी विसरून जाते. तर पहिली गोष्ट म्हणजे माझं नाव आहे Pradnya Joshi आणि माझ्या चॅनेलचं दुसरं एक नाव आहे Punerikaku. तर मी स्वयंपाकाचे व्हिडिओ बनवते किंवा म्हणजे स्वयंपाकाचे रेग्युलर नाही बनवत, जे ऐंशी टक्के वेळा आपण स्वयंपाक खातो त्याचं म्हणजे जेवण जेवतो ते सगळे व्हिडिओ मी ऑलरेडी बनवून टाकलेत, पण ते तुम्ही शोधले तर तुम्हाला अजिबात मिळणार नाहीत. त्याचं कारण कीवर्ड्स वगैरे काय नसतात किंवा माझे व्हिडिओ सर्वात खाली खाली येतील, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाहीत. तर तुम्हाला हवे असतील माझे व्हिडिओ तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला तिकडे फूडमध्ये मिळतील गुळाची पोळी, पुरणाची पोळी, मोदक, उसळी, कोशिंबिरी, पुलाव, असं रेग्युलर जे जे काय असतं ते मिळेल. मी व्लॉग्स करते व्लॉग्स करते, नंतर प्रॉडक्ट रिव्ह्यू पण देते, नंतर भातुकलीचे काही व्हिडिओ आहेत, काही अल्झायमरवर आहेत, काही मी ट्रॅव्हल करते भारतात किंवा भारताबाहेर, तर तिकडचं हल्ली हल्ली करायला लागले. म्हणजे मी मला फिरायला खूप आवडतं, त्यामुळे मी खूप ठिकाणी बघून आली आहे, पण तेव्हा मी रेकॉर्डिंग नाही करायचे. पण तरीसुद्धा दोन हजार एकोणीसपासून जेवढं आठवतं आहे तेवढं तेवढं थोडं थोडं केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, त्यामध्ये डेन्मार्क आहे, नंतर स्वीडन आहे, नंतर नॉर्वे आहे, नंतर अजून काय बरं आहे, यू एस आहे, ईस्ट कोस्ट वेस्ट कोस्ट थोडं थोडं दाखवलं आहे. तर America trip twenty twenty two आणि America trip twenty twenty three असं पण तुम्ही बघू शकता. पण हे सगळं प्लेलिस्टमध्ये बघा, सत्तर ऐंशी व्हिडिओ आहेत अमेरिकेचे एका वर्षीचे, आणि दुसऱ्या वर्षीचे पण तसेच बरेच काय काय आहेत. तर लास वेगासला जायचं असेल तर हॉटेल कुठलं घेतलं होतं, आणि ती नॅशनल पार्क कुठली आहे, योसेमिटी योसेमिटी नॅशनल पार्कला गेलो तर मग आम्ही तिथे काय केलं वगैरे, असं काय काय काहीही आहे. तसंच मी काशीला गेले होते काही दिवसांपूर्वी, तिकडचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तिथे खाण्यापासनं साड्यांपासनं परमेश्वराचं कुठल्या देवळांचं दर्शन घ्यायचं असं सगळं टाकलेलं आहे. तर जे जे मला वाटतं की तुमच्या उपयोगी असू शकतं असं मी काहीही टाकत असते. तर तुम्हाला पाहिजे तर प्लेलिस्टच बघा, that's the best way. आणि हल्ली एक दीड दोन महिने झाले मी लाईव्ह सेशन खूप करते, तर तुम्हाला पाहिजे तर एकदा लाईव्ह लाईव्ह सेशनची लिस्ट बघा, त्यात वेगवेगळे टॉपिक दिलेत. फायनान्शियल प्लॅनिंग कसं करायचं, इन्व्हेस्टमेंट कशी करायची, किती पर्सेंट सेव्ह करायचे पासनं अध्यात्मापर्यंत वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ आहेत. तर मी आत्ता या शनिवारवर गेले ते मुंबईला, त्याच्याबद्दल मला सांगायचं होतं. निमित्त होतं मुंबईचा एन सी पी ए ही एक प्रेस्टिजियस काय म्हणतात ना थिएटरचं, पाच थिएटरचं एक कसं क्लस्टर आहे.
मरीन ड्राईव्हला, अगदी मुंबईची जी प्राईम लोकॅलिटी आहे, अँबॅसेडर हॉटेल, ताज हॉटेल जवळजवळ आहेत, म्हणजे दोन तीन किलोमीटरच्या अंतराला. माझ्यासाठी मुंबई नवीन आहे हं, मला काही कळत नाही. तर मी असं गृहीत धरते की मुंबईसाठी खूप लोकांना मुंबई नवीन आहे म्हणून सांगते की ताजमहाल जनरली हॉटेल माहिती आहे सगळ्यांना, ताज the Taj Mahal palace. तर त्या हॉटेलच्या जवळपास जिथे ते गोळीबार झाला होता नाईन्टी थ्रीमध्ये, ते अँबॅसेडर हॉटेल, नंतर लिओ कुठला तरी तो लिओ पोल का कुठला तरी रेस्टॉरंट, आणि परत ते ट्रायडंट हॉटेल वगैरे, ते सगळं त्या तो पट्टा आहे आणि ते समुद्र किनाऱ्यावरनं जातं, प्लस गिरगावची चौपाटी आहे. सो असं सगळं आहे. तर तिथे ते एन सी पी आहे, अगदी मरीन ड्राईव्हला लागून, म्हणजे समुद्राचा रस्ता ओलांडला की ते एन सी पी आहे. आणि अतिशय सुंदर, म्हणजे पुण्यात कसं एफ टी आय आहे ना की लॉ कॉलेज रोडला, आणि मस्त गर्द झाडी, आणि कसं, आणि मग तिथून येणारे विद्यार्थी कसे आर्टिस्ट होतात, म्हणजे न फिल्म इंडस्ट्रीत जातात, तसं ते N C P M is like dancer लोकांसाठी तिथे नाच नाच नृत्य किंवा काय कला सादर करणं is very prestigious. तर ते माझ्या बहिणीची तीस वर्षाची तपश्चर्या आहे, तर तिचा डान्स होता. ती पूर्वी मला असं ती म्हटली की गुरु पंडिता रोहिणी भट यांबरोबर ती तिथे एकदा डान्स केला, तर असं मला वाटतं ती म्हणली हं, मग चूकभूल देणे घेणे, कारण मला त्याच्यात त्या भानगडीत नाही पडायचं आहे. ती बघायला गेली ती का, पण मोस्टली ती मला आत्ता असं म्हटली असं वाटतंय, I am not sure. तर पण एनिवे तिचा प्रोग्राम तिथे होता आणि अतिशय सुंदर झाला, फ्लॉलेस झाला आणि तिला स्टँडिंग ओव्हेशन पण मिळालं. पण मुख्य म्हणजे ते जे एक्सपेरिमेंटल थिएटर होतं ते बघण्यासारखं होतं. ते ज जसं ते प्रोग्राम झाला सगळं डिसमेंटल केलं, स्टेज वगैरे सगळं गेलं, वरून काहीतरी असं मोठे मोठे मेटलचं लाईट, म्हणजे अप्रतिम वाईब्स, खूप सुंदर प्रोग्राम झाला. प्रोग्रॅमचा सोडा, एन सी म्हणजे प्रोग्राम तर सुंदर झाला आणि त्याची एक झलक मी तुम्हाला टाकणार आहे. आज मला जायचं आहे संध्याकाळी मैत्रिणीकडे, पण नंतर मी उद्या वगैरे टाकेन किंवा रात्री टाकेन. तर ते प्रोग्राम झाला तर तिथे त्याच्यासाठी जायचं होतं, तर मी योगेशला म्हटलं चल आपण आदल्या दिवशीच जाऊया. मग आम्ही आदल्या दिवशी गेलो तर रमत गेलो गेलो, कितीही घाई केली ना तरी हल्ली काय जमत नाही बाबा सकाळी सातला उठून जाणं. तर I think आम्ही इथनं साडेदहाला निघालो, पण वाटेत काही खाल्लं नाही, कारण ऑलरेडी मी इथे ब्रेकफास्ट केला होता आणि ऑलरेडी आम्ही दत्ताकडे जातो खरं हां, दत्ताकडे बटाटेवडा तो खाल्लाच पाहिजे, बटाटेवडा, नंतर खिचडी साबुदाण्याची, नंतर तिथे बरंच थालपीठ नाही कधी खात मी, इडली सांबार पण एवढं नाही खात, पण तिथे खरवस असतो, तो खरा खरवस नसतो पण तरी जे काय असतं ते खाल्लं जातं. तर असं मी करत असते. मग तिकडे मॅकडी आहे, कॉफी पण तिथे मला वाटतं आता मिळते याची, कुठली बरं ती कुठली कॉफी फेमस आहे, तर ती कॉफी स्टारबक्सची कॉफी हल्ली मिळते असं मला वाटतं. तर ते सगळं केलं असतं एरवी, पण यावेळेस आम्ही नाही केलं. आणि तेव्हा मी दोन चार लाईव्ह सेशन्स पण केले आणि मग गाडीतच योगेश चालवत होता, प्रवास मस्त झाला. आणि मग ते अटल बिहारी हल्ली एक्सप्रेस हायवे ते काय इंटर सिटी लिंक अशी झालेली आहे, सेतू, अटल बिहारी वाजपेयी सेतू, तर त्याच्या त्या रूटने गेल्यामुळे डायरेक्ट आम्ही मरीन ड्राईव्हला I think अडीच तासात पोचलो. योगेशचं स्पीडही भरपूर असेल, तो म्हणतोय तीन तास लागले, पण मला वाटतंय अडीच तास लागले, कारण आम्ही एकला आर्मीच्या त्या नेव्ही सागरमाथा नावाचा एक क्लब आहे तिथे एक वाजता पोचलेलो होतो. सो तर मग आम्ही आमचं बुकिंग तर आर्मी क्लबमध्ये केलं होतं, त्यामुळे आम्हाला काही फार पैसे लागले नाहीत, म्हणूनच आम्ही गेलो नाही, तर काय एवढा खर्च करून गेलो नसतो. पंधराशे रुपये फक्त पर नाईट होतं. So we booked it for two nights. मग एक दिवस सोडून दिलं, कारण त्या दिवशी रात्रीच आम्ही घरी आलो. पण आणि it was good, कारण आमची तिथे राहायची सोय झाली. आणि ते दोन जे क्लब्स जिथे आम्ही नेहमी जायचो, जेव्हा योगेशची बदली मुंबईला होती नेवीनगरला, तर तो सागरमाथा क्लब आहे, तिकडे पण आम्ही खायला नेहमी जायचो. आणि यू एस क्लब जो याचा आहे, मला वाटतं काय पोलो, पोलो नाही, it's not polo, it's golf, golf club आहे तो, तर तो पण सुंदर आहे आणि समुद्रकिनारीच आहे. तर ते दोन्ही ठिकाणी आम्ही लंच अँड डिनर घेतलं. पण मध्ये आम्ही मरीन ड्राईव्हला गेलो होतो, तर तेव्हा असं वाटतं की तेव्हा मला एवढं माहिती नव्हतं. मग आपल्या सबस्क्रायबरची कमेंट्स यायला लागल्या की तुम्ही इकडे जा, तिकडे जा, नल्लीला जा, कलानिकेतनला जा, मग तुम्ही पारसी डेअरीला जा, मग तुम्ही ब्रेकफास्ट बाय the बेला जा. मग मी ते सगळं दुसऱ्या दिवशीसाठी केलं. पण आयडियली त्या दिवशी आम्ही ते के अलेक्झांडरचं सँडविच आईस्क्रीम खायला गेलो असतो तरी चाललं असतं. मग माझ्या ब्रदर इन लॉ, मी बहिणीशी अमेरिकेत बोलत होते, तो तो पण मुंबईचा आहे ब्रदर इन लॉ, म्हणजे त्याला मुंबईची बरीच माहिती आहे. मग तो म्हटला अरे त्या अम्बॅसेडर हॉटेलच्या समोर एक सँडविच आईस्क्रीम मिळतं ते खायला जा. तर माझ्या डोक्यात होतं की पारसी आईस्क्रीम, पारसी डेअरी आणि सँडविच आईस्क्रीम एकच असेल. पण मग पारसी डेअरीत गेल्यावर विचारलं ते आईस्क्रीम कुठलं सँडविच, तर ते म्हणले ते के अलेक्झांडरचं आहे. तर मुद्दा हा आहे की जे लोक सकाळी जाऊन संध्याकाळी असं ज्यांना कोणाला मुलांना घेऊन जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्या इंटरसिटी त्या शॉर्टकटनी जाऊ शकता आणि मरीन ड्राईव्हला उतरू शकता. मरीन ड्राईव्हला काय काय करण्यासारखं आहे, तर ब्रेकफास्ट बाय the बेसमध्ये जसं त्या एस पींनी सा एस पीनी सांगितलं तसं ब्रेकफास्ट करू शकता आणि तो मस्त आहे. त्यामुळे तुम्ही ते ब्रेकफास्ट कम लंच म्हणजे ब्रंच करू शकता तिथे. बिल येतं थोडंसं जास्त, पण तसं करू शकता. नंतर ज्या बायकांना साड्या बघायची हौस आहे, मैत्रिणी मैत्रिणी मिळून पण जाऊ शकतात गंमत म्हणून. तर ट्रेननी पण जाऊ गेलात तर विटीला उतरायचं आणि विटीवरनं मग काय थोडंसं टॅक्सी करायची. टॅक्स्या मुंबईच्या ना इतक्या स्वस्त आहेत, पुण्याच्या रिक्षेसारख्या स्वस्त आहेत. एका ठिकाणी तर आमचं बिल तीसच रुपये झालं. तर आम्ही दोन चार लोकेशनला तिकडे हिंडलो, तर सगळीकडे टॅक्सीने हिंडलो, कारण म्हटलं ते कारचं धूळ घेऊन जायचं, मग सारखं चिंता करायची पार्किंग कुठे, पार्किंग कुठे, आणि मग निम्मं लक्ष कारमध्ये की अरे आपल्या कारला कोणी डेंट नाही देणार, हे ते कोणी सांगितलंय. म्हणलं नकोच, ती गाडीकडे लक्ष जात असेल तर आपण गाडीच नको न्यायला. सो we आम्ही कॅब केली सगळीकडे. सो इतकी स्वस्त आहे ना मुंबईतली कॅब, खरंच चांगली सर्व्हिस आहे आणि मस्त आहे, हात केली की मिळते. तर पहिल्यांदा आम्ही गेलो नल्लीजमध्ये. नल्लीजमध्ये साड्या बघितल्या, तर लग्नाचा बस्ता ज्यांना घ्यायचा आहे ते जाऊ शकतात. पण माझ्या माझी मी चेन्नईचं नल्लीज बघितलं आहे, चार पाच मजली, तर मला वाटलं तसं असेल. तर त्या मनाने महालक्ष्मी टेम्पलच्या समोर हे तसं छोटं होतं, तसं छोटं आहे, पण त्यांच्याकडे दोनशे व्हरायटी बनारसी साड्यांच्या आहेत असं त्यांनी मला सांगितलं. आणि ऑफकोर्स चांगल्या चांगल्या साड्या होत्या त्यांच्याकडे. मी त्यांना म्हटलं पाच प्रकारच्या मला सगळ्या एक एक साड्या दाखवा, तर त्यांनी मला पैठणी दाखवली, ती छान होती, नंतर चांगल्या होत्या, म्हणजे एक एकच बघितली मी. पैठणी बघितली, बनारसी बघितली, नंतर एक कांजीवरम बघितली, कांजीवरम पण चांगली होती. मग मी त्यांना म्हटलं मला बालुचेरी सिल्क दाखवा, तर त्यांनी दाखवली आणि एक बघता क्षणी मला आवडली. तर मी म्हणलं योगेश, नाही मी काहीच म्हणलं नाही, मी म्हणलं ही मस्त आहे वगैरे. जरीची होती, जरीची बालुचेरीला काहीतरी वेगळं म्हणतात, चेलुचेरी का काहीतरी म्हणतात, ते आता मी लिहून ठेवलं आहे पण माझ्या लक्षात नाही. तर समहाऊ मी ती घेतली, पण नंतर बहिणीचा प्रोग्राम इतका सुंदर झाला की मी तिला ती भेट देऊन टाकली. कारण मला असं वाटलं की एखाद्या माणसाची तपश्चर्या, तीस वर्ष डान्सची प्रॅक्टिस सतत करणं, इतक्या शिष्यांना, म्हणजे तिच्या सात मुली तिथे, पाच सहा मुली तिच्याबरोबर होत्या नृत्य करायला. आणि गंमत म्हणजे बहिणीची एनर्जी त्या मुलींच्या एनर्जीच्या लेवलची होती. तर मला असं वाटलं एखाची एखाद्या व्यक्तीची एवढी तपश्चर्या करतो तो तीस तीस वर्ष आणि एन सी पी एमध्ये प्रोग्राम करतो आणि घरचे म्हणून आपण जर अप्रिशिएट नाही केलं तर मग ते चांगलं नाही म्हणून. आणि गंमत म्हणजे तिने एक रामाचं भजन केलं सुरुवातीला, मी तुम्हाला टाकीन आता ते उद्या बघा तुम्ही तिचं. आणि ना तो व्हिडिओ जरा मोठा झाला थोडा दहा मिनिटाचा किंवा काय मला माहीत नाही कसा आहे, पण तो सगळा बघा, कारण त्याच्यात तुम्हाला एन सी पी एचं स्टेज बघायला मिळेल, नंतर लोकांनी स्टँडिंग ओवेशन कसं दिलं ते दिसेल, स्टुडंट्सनी कसं केलं, स्टुडंटबरोबर ती कशी नाचली आणि तिचं एकटीचं कसं, असं सगळं दिसेल. तर मग मी तिला प्रोग्राम झाल्यावरती ती साडी गिफ्ट दिली आणि म्हणलं हे बघ तू रामाचं आज भजन केलंस, त्या साडीच्या पदरावरती सर्व राम रामकथा लिहिलेली आहे आणि त्या बॉर्डरवर पण रामाची कथा आहे. कारण बालुचेरी साड्यांचं हे स्पेशालिटी आहे की त्यांच्या बॉर्डरवर आणि खालती पदराला खूप असं डिझाईन असतं, कथा असतात, म्हणजे रामायण महाभारतातल्या किंवा अशा ज्या आपल्या पुराणकालीन कथा आहेत त्या भरलेल्या असतात. तर त्यामुळे ते मी तिला दिलं. नंतर मी गेले कलानिकेतनमध्ये, नाही मग मी गेले पारसी डेअरीमध्ये. तर पारसी डेअरी आणि हां पारसी डेअरीमध्ये मी फक्त कुल्फीच खाल्ली, कारण बाकीचं सुतरफेणी आणली त्यांची आहे, ठीक आहे, चांगली आहे, पण चितळे चितळ्यांकडे दोन प्रकारच्या मिळतात, तर आपली आपलं पुणंही काही कमी नाही आहे. पण पारसी डेअरीच्या कुल्फ्या अप्रतिम आहेत, केशर पिस्ता आणि नॉर्मल कुल्फी तर काय विचारायलाच नको. ऑफकोर्स त्यांचं दूध तूप पण चांगलं असेल, पण मी तसं काही ट्राय नाही केलं. आणि ते दुकान बघून मला बरं वाटलं, कारण मी वर्षानुवर्ष पारसी डेअरीची कुल्फी प्रगतीमध्ये खात होते.
तर ते झालं. मग पारसी डेअरीच्या अगदी लगतच हे कलानिकेतन, खूप जवळ. पण आम्ही टॅक्सी केली तर तीसच रुपये लागले. पण आमच्याकडे वेळ नव्हता. मला सारखी भीती वाटत होती की आपल्याला वेळ नाही राहिला तर मग आपण संध्याकाळी बहिणीच्या प्रोग्रामला वेळेवर नाही जाणार किंवा तिथे जायचं तर मग एखादं स्किप होईल. मग आम्ही कलानिकेतनमध्ये गेलो तर त्यांच्याकडे तर खूप भारी भारीच्या साड्या होत्या, चांगल्या चांगल्या पण टेक्स्चरच्या होत्या, क्वालिटी चांगली होती, सर्व्हिस ठीक होती. तर एकंदर मी त्यांना सांगितलं आत्ता मी घ्यायला नाही आली, नुसतं बघायला आले होते दुकान कसं आहे. आणि मला असं वाटतंय त्यांच्या इथे ना असं एंट्रन्सला एक कप टेबल स्टाईल आहे, छोटंसं कपाट, ते चांदीचं आहे असं मला वाटतंय. पण एकंदर सर्व्हिस चांगली होती. आणि ते म्हणले आम्ही गुजराती आहोत. म्हणजे मी सहज विचारलं की तुम्ही या साड्या कुठून बनवून घेता, तुम्ही तमिळ याचे आहात का, कुठले साऊथचे वगैरे. तर त्यांच्याकडे ह्या साड्या पण खूप छान होत्या, कांजीवरम वगैरे मस्त होत्या. सो बेसिकली ही दोन दुकानं मी बघितली. नंतर ब्रेकफास्ट बाय the बे किंवा पिझ्झा बाय the बे किंवा जॅझ बाय the बे, ते जे आहे अगदी मरीन ड्राईव्हच्या रस्त्यावर आहे, तेच बघितलं. मुलांबरोबर आला असाल तर चौपाटीला जाऊ शकता संध्याकाळी, कारण चौपाटी अगदी त्या दोन तीन किलोमीटरच्या रेडियसमध्येच आहे. आणि ऑफकोर्स ते फेमस ताज हॉटेल ते पण त्या जवळपासच आहे. तर सकाळी जर हे सगळं साड्या बिड्या तर काही मुलांना इंटरेस्ट नसेल, पण ह्या ब्रेकफास्ट करून मग गिरगाव चौपाटी आणि पारसी डेअरी आणि सँडविच आईस्क्रीम हे खाता खाता वेळ थोडासा गेला. मरीन ड्राईव्हवर थोडी चक्कर मारली, बाकीचे थोडेसे नेवीनगरच्या साईडला म्हणजे त्या रस्त्याने थोडंसं इकडे तिकडे हिंडून आलं आणि मग गिरगाव चौपाटीला गेलं तरी चालेल, किंवा इकडून मग ताजवेला गेटवे ऑफ इंडियाच्या इकडे गेलं तरी चालेल. पण साधारण संध्याकाळी ना गेटवे ऑफ इंडिया इकडून बग्गीत असते की ज्याच्यातनं तुम्ही सगळी सायकलनी, म्हणजे बग्गी म्हणजे आपलं घोडागाडी, त्याच्यातनं तुम्ही काही पैसे देऊन चक्कर मारून आणतात ते त्या सगळ्या एरियाची, तसं पण करू शकता. कोणाला जर ताजच बघायची उत्सुकता असेल तर तिथे सातशे रुपयाला कॉफी मिळते. तर दोन कॉफी प्यायच्या उत्सुकता म्हणून की जरा ताजमध्ये एंटर केलं तर अगदी एंट्रन्सलाच कॉफी मिळते आणि चांगली असते, त्यामुळे ती घ्यायला गंमत म्हणून. आणि बाथरूमला जायचं असेल तर जाऊ शकता. हल्ली आम्ही महाबळेश्वरला जेव्हा गेलो होतो प्रतीक्षा आली तेव्हा तेव्हा मला योगेशने वगैरे सांगितलं की आता नियम केला आहे की स्त्रियांना जर कुठल्या टॉयलेटमध्ये जायचं असेल एखाद्या हॉटेलच्या तर ते नाही म्हणू शकत नाही. तर असा काहीतरी नियम आहे, तुम्ही चेक करा हं, मला माहीत नाही. पण ताजमध्ये नाही तरी दुसरीकडे कुठे दुसऱ्या छोटे मॉल्स वगैरे जवळपास असतील तर तुम्ही तिकडे पण जाऊ शकता. आणि आणि मला वाटतं काळा घोडा फेस्टिवल हा दरवर्षी जानेवारीमध्ये असतो, तर त्याचा जर ट्रॅक तुम्ही आधीपासून ठेवलात इंस्टाग्रामवर, आता लक्षात ठेवा काळा घोडा फेस्टिवल जानेवारीमध्ये आणि तो असा त्या मरीन ड्राईव्हच्या एरियातच असतो. आणि आपलं दस्तकारी हात पुण्यात दिवाळीच्या आसपास असतो, त्यामुळे दिवाळीच्या एक महिना आधीपासून तुम्ही जर दस्तकारी हातवर लक्ष ठेवलं तर तुम्ही ते दस्तकारी हात पण बघू शकता. सोनल हॉलमधलं एक्झिबिशन पण दिवाळीच्या आधी आणि दिवाळीच्या नंतर असं दोन्ही वेळेला असतं, तर तुम्ही ते पण बघू शकता. तर असं आम्ही मुंबईत वेगवेगळ्या गोष्टी केल्या आणि मला वाटतं ते इनफ होत्या. एका दिवसासाठी जर जायचं असेल तर गिरगाव चौपाटीवर बराच वेळ बसू शकता. इवन मरीन ड्राईव्हवरती जो असं तो कट्टा आहे तिथे पाय टाकून समोर टोपी घेऊन जायची थोडीशी, म्हणजे बसायला काही प्रॉब्लेम नाही. आणि इतकं मस्त वाटतं ना तिथे बसायला. मग तिथे ते मुरमुरावाले आले तर त्यांचं पण तुम्ही घेऊ शकतो, म्हणजे आपण घेऊ शकतो. आणि I think एवढं करण्यातच खूप मजा आहे. म्हणजे याच्यात काही खूप पैसे लागतील असं नाही. साड्यांचं जे मुलं ज्यांना काही इंटरेस्ट नाही ते नाही बघितलं तरी चालेल, पण मेनली म तो मरीन ड्राईव्हचा रस्ता, त्याच्यासमोर समुद्र बघणं, चौपाटी बघणं, नंतर हे सँडविच आईस्क्रीम अँबॅसेडरच्या समोर खाणं, पारसी डेअरीतली कुल्फी खाणं आणि इकडे ब्रेकफास्ट करणं, एवढं जरी केलं. आणि संध्याकाळी ना एन सी पी ए तिथेच आहे, तसं एन सी पी एच्या लागून एक लेन आहे आणि तिथे रस्ता आहे, म्हणजे तिथे शिवसागर नावाचं एक रेस्टॉरंट आहे. तर त्या रस्त्याला अख्ख्या, म्हणजे मला वाटतं ते जिथे अँबॅसेडर हॉटेल आहे त्याच लाईनीत, कारण ते आम्ही आईस्क्रीम नाही मिळालं, खूप गर्दी होती सँडविच आईस्क्रीमला, म्हणून आम्ही युटर्न घेतला आणि मग आम्हाला ते शिवसागर दिसलं. तर त्या लाईनीत पण बरीच रेस्टॉरंट्स आहेत, तर बाथरूम वगैरेची सोय त्या रेस्टॉरंट्सच्या इकडे पण होऊ शकते आणि ते अगदी मरीन ड्राईव्हला लागून आहे. तर मला वाटतं एवढं सगळं आम्ही मुंबईत केलं आणि तुम्ही पण ते करू शकता. तर मैत्रिणी मैत्रिणी जाऊ शकता, कारनी जाऊ शकता किंवा ट्रेननी गेलात तर विटीला उतरायचं आणि मग ही मुंबईची सगळी मजा तुम्ही करू शकता. आणि ऑफकोर्स जे मुंबईचे आहेत ते अजून काय काय तिथे करू शकतात ते सांगू शकता. म्हणजे म्हणजे काय होईल की पुण्यातनं जर एखाद्या दिवशी दिवसभराची गंमत करायला लोकांना जीवाची मुंबई करायला मुंबईत यायचं असेल आणि मुंबई काय हे छोट्या मुलांना बघायचं असेल, सहावी सातवीतल्या मुलांना उत्सुकता असते ना की मुंबईला जाऊन बघायचं, तर ते त्या ट्रेननी येऊ शकतात. कुठली ती झाली आहे ट्रेन नवीन, त्याच्याने यायचं, विटीला उतरायचं आणि ही सगळी मजा करायची. नंतर मगाशी जो व्हिडिओ केला त्याच्यामध्ये एकाने मला कोणी एस पीनी विचारलं होतं पुस्तकाचं नाव काय आहे, तर पुस्तकाचं नाव आहे निर्मल फ्रॅग्न फ्रॅग्रन्स. फ्रॅग्रन्स म्हणजे सुगंध, तर तो ते पुस्तकाचं नाव आहे. पण ऑफकोर्स मी पुढचं जेव्हा स्पिरिच्युअलिटीवरती सेशन करीन तेव्हा मी ही सगळी माहिती देईनच. चार वाजत आले, पाच पाचला मैत्रिणीकडे पोचायचं आहे. सो आता मी पटकन साडी नेसते आणि आज मी थंडी आहे ना विंटरमध्ये, नोव्हेंबर टू फेब्रुवारी जनरली सिल्कच्या साड्या नेसायला मजा येते. तर आता मी ती साडी नेसते आणि रात्री जर मी लाईव्ह आले तर ती साडी तुम्हाला दाखवीन. चलो बाय.